नमस्कार, मी अंकिता, Ankita's recipe मराठीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आपण आळूचे खूप सारे असे प्रकार बघितलेत आणि बनवलेत सुद्धा. त्यातलाच एक प्रकार आज मी नवीन प्रकारे आळूवडी बनवणार आहे. आपल्याला श्रावण महिन्यामध्ये अशी खूप साऱ्या प्रमाणामध्ये अळूचे पानं भेटतात. इथे मी असे फ्रेश ताजे अळूचे पानं आणले शेतातून, स्वच्छ धुवून त्यांच्या शिरा काढून घेतल्यात. बनवायला पण खूप सोपी पद्धत आहे आणि खायला पण अशी खूप टेस्टी लागते. चला तर मग बनवायला सुरुवात करूया. मी इथे एक वाटी बेसन पीठ, अर्धी वाटी मुगाच्या डाळीचं पीठ घेतलंय, तांदळाचं पीठ, एक हिरवी मिरची, अद्रक, लसूण, जिरे, इथे चवीनुसार मीठ, लाल तिखट, हिंग आणि हळद. आपल्याला गोड आंबट बनवायचे, त्याच्यासाठी मी इथे गरम मसाले एकदम काहीतरी नावाला थोडेसेच टाकले. आता आपण टाकूयात सफेद तीळ. इथे गूळ चिंचेचं पाणी घेतलंय, गूळ असं जास्तच घेतलंय आणि चिंच पण जास्त टाकले, जेणेकरून आपली अळूवडी खाताना आपल्याला अशी गोड आंबट अशी लागली पाहिजे. आता आपण हे पीठ असं मस्त मिक्स करून घेणार आहोत. जास्त घट्ट पण नाही आणि जास्त सैलसर पण नाही ठेवायचं, आपल्याला असं एकदम मध्यम याच्यावरती बनवायचं आहे. आता आपण थोडं थोडं पाणी करून हे पीठ असं बॅटर बनवून घेणार आहोत. एकदम छान असं आपलं बॅटर बनवून तयार आहे. आता आपण मुटके बनवायला सुरुवात करूया. इथे आता आपण हे सर्व बॅटर पानांना लावून घेणार आहोत. मी इथे जास्त बॅटर नाही लावणार आहे, कारण की आपल्याला अळूवडीची पण टेस्ट, अळूच्या पानांची पण टेस्ट लागली पाहिजे. त्याच्यासाठी आता आपण एकावरती एक पानं ठेवून असे अळूचे मुटके बनवून घेणार आहोत. खायला तर इतकी छान आणि मस्त लागते. इथे आपले असे अळूचे पानांना आपला बॅटर लावून तयार आहे. आता आपण मुटके बनवून घेऊयात. इथे मी 5 पानांचा असा एक मुटका बनवलाय. आता सर्व बाजूने असं आपण मिश्रण लावून आता मुटके वळून घेऊयात. बनवायला पण खूप सोपी आहे आणि खायला तर इतकी टेस्टी लागते ना, पावसाळ्यामध्ये असं चहा सोबत खायला खूपच छान लागते. इथे आपले असे अळूचे सर्व मुटके बनून तयार आहेत. आता आपण त्यांना वाफून घेऊयात. इथे मी स्टीमर गरम करायला ठेवले आणि ग्रीस करून घेतले. आता आपण त्यामध्ये ठेवूयात अळूचे मुटके आणि मस्त 10 ते 15 मिनिटं असे वाफून घेऊयात. आता थोडंसं तेल टाकूयात. आपले अळूचे मुटके एकाला एक चिटकणार नाही आणि 15 मिनिटं असे वाफून घेऊयात. इथे बघा एकदम असे छान मस्त शिजलेत.
ते पूर्णपणे आपल्याला छान शिजू द्यायचे, नाहीतर मग ते आपल्या अशा घशामध्ये खवखवल्यासारखं वाटतंय. आता थंड करून आपण आपल्याला पाहिजे तशा आपण चकल्या करून घेणार आहोत. खूप सारे लेयर असलेली अशी आपली अळूवडी इथे मस्त अशी तयार आहे. आता आपण फ्राय करून घेणार आहोत. तुम्ही पूर्ण तेलामध्ये पण तळली तरी चालेल. मी इथे पॅनमध्ये तेल गरम करायला ठेवले आणि फ्राय करून घेणार आहे. इथे आपली आंबट गोड अळूवडी बनून तयार आहे. कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी नक्की कमेंट करून सांगा आणि तुम्ही पण ही रेसिपी नक्की ट्राय करा. आवडली असेल तर सबस्क्राईब.